लोकसभेची ही निवडणूक विखे विरुद्ध लंके नसून विखे विरुद्ध पवारांमध्ये आहे. सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आतापर्यंत त्यांनी विखे यांना विरोध केला. मात्र पन्नास वर्षाच्या कौटुंबिक त्याग दीड महिन्याच्या लाटेवर भारी पडणार नाही. विखे कुटुंब गेल्या पन्नास वर्षापासून जनसेवेत आहे. या लोकसभेला आपण सर्वाधिक लीड पारनेर तालुक्यामधून घेणार आहोत. कामोठे इथे याचा ट्रेलर दाखवलाय. पिक्चर तो अभी बाकी है असं म्हणत खासदार सुजय विखे यांनी आमदार निलेश लंके यांना इशारा दिलाय. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी इथे भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. प्रसंगी खासदार डॉक्टर सुजय विखे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले प्रमुख उपस्थित होते. तर बाळकृष्ण बानकर, विक्रम तांबे, नामदेव ढोकणे, उदयसिंह पाटील, अमोल भनगडे, दत्तात्रय खुळे, धीरज पानसंबळ, राधेश्याम लहारे, तानाजी धसाळ, साहेबराव मसे, उत्तमराव मसे, विजय बानकर, गिरीराज तारडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्रसंगी सुजय विखे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले की केंद्राच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या आहेत. त्याचा शेतकरी व सर्वसामान्य जनतेला कसा फायदा झाला हे प्रत्येकाला समजून सांगा. समोरच्या उमेदवाराची हवा असल्याचे काही जण चर्चा करतात, मात्र हवा ही टिकत नसते. केवळ हवेवर आणि व्हिडिओवर निवडणुका होत नसतात. समोरच्याला दिलेलं आश्वासन आपण पूर्ण कसे करणार? देशात तुमचे फक्त दहा उमेदवार आहेत, त्यातील निम्म्याचे डिपॉझिट जप्त होणार आहे. त्यामुळे देशात मोदींचे सरकार येणार आहे, म्हणून विकासासाठी भाजपला साथ द्या असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
मला समोरच्या उमेदवाराचे भाषण काही फार ऐकायला मिळाले नाही, पण आश्वासन भरपूर दिले. मी राहुरी तालुक्याला असं करणार, तसं करणार, राहुरी तालुक्याचं असं करणार, जे काय आता बोलला असेल मला की मी भाषण फार ऐकत नाही त्यांचे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जेव्हा समोरच्या पक्षाचा उमेदवार भाषण करतो, मला नेहमी असं वाटतं की यार हे आश्वासन तर देऊ राहिला खरं, पण नेमकी सरकार येणार कोणाचं आहे हा मला प्रश्न पडायला लागेल. ठीक आहे, आश्वासन दिलं पाहिजे, शेवटी लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये एखादा माणूस भाषण करतो तर काय बोलणार आहे दोस्त, आणि त्याचाही दोष नाही, त्यांनी अजून राहुरीच ओळखली नाही. राहुरी ओळखायला आमच्या परिवाराचे पन्नास वर्ष गेली, त्यामुळे त्याला काय मी दोष कर्डिले साहेब देत नाही. किती लोक गेले, तो ज्यांच्या बरोबर मोटरसायकलवर बसला होता तो तरी त्याच्या बरोबर आहे का, हे सगळं हे सगळं अजून चित्र रंगायचंय. पण उमेदवार जेव्हा आश्वासन देत होता तेव्हा मी म्हटलं अरे बाबा इकडं असं करू तसं करू. मग मी हा विचार केला की यार आपण एवढे भाषणं चालू आहेत, सरकार कोणाचं येतं याच्यावर विचार केला तर मी तुम्हाला सांगतो ही राजकारणाची गंमत कशी आहे. ही निवडणूक का होऊ शकत नाही?
देशामध्ये आज या अहिल्यानगरची लोकसभेची निवडणूक माझ्यामध्ये आणि समोरच्या उमेदवारामध्ये नाहीच आहे. ही निवडणूक या अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या जनतेने, राहुरी तालुक्याच्या जनतेने जी अनेक वर्षांपासून पाहिलेली आहे, म्हणजे पार एकोणीसशे एक्क्याण्णव पासूनची जी निवडणूक लागली, ही निवडणूक विखे पाटील परिवार आणि समोरच्या पक्षाचे, राष्ट्राचे ज्येष्ठ नेते ज्यांनी गेले पन्नास वर्ष हा विखे पाटील परिवार कसा संपेल याचा अथक प्रयत्न केला, ही ती निवडणूक आहे. ही निवडणूक नव्वे एक्क्याण्णव साली झाली, त्याचं उत्तर आपण दोन हजार चौदालाही दिलं, दोन हजार एकोणावीसलाही दिलं आणि या दोन हजार चोवीसला देखील त्या व्यक्तींना आपल्याला उत्तर द्यायचं, ही त्याची निवडणूक आहे. आता आपण चर्चा करतो, मग मी आज विचार केला की समोरचा व्यक्ती जर आश्वासन देत असेल तर त्यांच्या पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्रामध्ये, जे अनेक पदावर बसले, मुख्यमंत्री राहिले, संरक्षण मंत्री राहिले, केंद्रामध्ये अनेक मंत्रिपद भूषवले, असे समोरच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते यांनी त्याला सांगितलं असेल की तू काळजी करू नको, सरकार आपलं आल्यानंतर मी
आमदार निलेश लंके यांची राहुरी मतदारसंघात जनसंवाद यात्रा सुरू होती. त्या दरम्यान गावागावात जाताना त्यांच्याच गाड्यांचा ताफा, त्यामध्येच फटाके आणि फुले होती. त्यातीलच काहींनी नेत्यांना खांद्यावर उचलून घ्यायचं, काहींनी फटाके फोडायचं तर काहींनी फुले फेकायचे आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करायचे, असा प्रकार सुरू असल्याची टीका जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले यांनी केली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष सुरेश बानकर यांनी केले तर आभार रवींद्र म्हसे यांनी मानले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.